तर ताईंनो आणि मैत्रिणींनो, आपल्या व्हिडिओला इथे सुरुवात झालेली आहे आणि मी इथे लावत आहे कुकर. शेवग्याच्या शेंगांची भाजी करायची आहे, त्यासाठी एक सोबत लावते जेणेकरून आपल्या गॅसची बचत होईल.
हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा वार आहे गुरुवार आणि छान अशी मॉर्निंगला सुरुवात झालेली आहे, प्लस आपल्या ब्लॉगलासुद्धा सुरुवात झालेली आहे. चहा वगैरे घेतला, सगळं काही झालेलं आहे. आता चहा घेऊन कणिकसुद्धा इकडे भिजवून आहे, कुकर लावलेला आहे. आता परत भाजी बनवते, कारण शेंगा ज्या आहे ना त्या कुकरला लावलेल्या आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ झाला आज. तर आता चला पटापट कामं आवरून घेते.
तर इथे ना भाजी बनवण्यासाठी एकदम साध्या प्रकारे मी वाटण्यासाठी तयारी केलेली आहे. कांदा, टमाटर, त्याच्याचमध्ये थोडेसे मुठभर शेंगदाणे आणि एक मिरची टाकली. ते सगळं काही पेस्ट करून घेते मिक्सरला लावून. आणि इथे बघू शकता तुम्ही भाजी किती मी साध्या पद्धतीने फोडणी देत आहे, पण एकदम अप्रतिम अशी भाजी बनते. तर जिरं मोहरी टाकली, तडतडू दिली छान आणि 2 ते 3 तेजपान टाकले. त्याच्यामुळे ना भाजीला जो ग्रेव्हीला टेस्ट उतरते ना, फ्लेवर तो खूप छान उतरतो. त्याच्यानंतर अद्रक लसूण टाकलेला आहे आणि ते पण छान तेलामध्ये होऊ दिलं. आणि जे मी तुम्हाला दाखवलं सुरुवातीला कांदा लसूणचे, कांदा आणि टमाटरची वगैरे पेस्ट, ती याच्यामध्ये ॲड करून घेतली. तर शेंगदाणे आहे त्याच्यामुळे ना थोडं जास्त याला शिजू द्यावं लागते. कूट पण तुम्ही ॲड करू शकता, पण मी कूट वगैरे जास्त करून ठेवत नाही, कारण फक्त मी मुंगण्याच्या शेंगामध्येच म्हणजे ह्या शेवग्याच्या शेंगामध्ये आणि गवाराच्या शेंगामध्ये दोनच भाज्यांमध्ये मी कूट वापरते. मग ते कूट जो आहे ना तो खराब होतो, त्याच्यामुळे जास्त करून ठेवत नाही. आणि मग अशा पद्धतीने एक सोबत कांदा टमाटरच्या पेस्टमध्ये करते. तर आपले ठरलेले बेसिक मसाले याच्यामध्ये ॲड केले आहे, ते म्हणजेच हळद, तिखट, धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला एवढंच. आणि या स्टेजला मी मीठ पण टाकून दिलं आहे, कारण मी नंतर टाकायचं हे नेहमी विसरते. आणि कधी पण ग्रेव्हीची भाजी असो किंवा कोणती मोकळी भाजी असो, जर ती तेलामध्ये छान मुरू दिली ना, एकदम चवीला खूप छान होते. कमी साहित्यात पण त्या भाज्या बनवतो ना आपण, तरी पण त्या भाज्यांना खूप छान अशा टेस्ट येते. त्यानंतरनं तेल सुटलं त्याला, जे मसाला आपण बनवला त्याला तेल सुटू दिला आणि जे काही मिक्सरच्या पॉटमध्ये शिल्लक राहिलेलं असते त्याचा छान असं पाण्याने विसळून त्या भाजीमध्ये ॲड केलं, म्हणजेच आपलं कुठलंच काही वाया जात नाही. आणि नंतर वाफवलेल्या ज्या शेवग्याच्या शेंगा असते ना त्या त्याच्यामध्ये ॲड केल्या. खूप छान भाजी बनलेली होती. स्मितू वगैरे स्कूलमध्ये गेला आणि त्याच्यानंतर मी घेतली आहे आपली रोजची जे काही आपले नित्यक्रम असतो तो.
तर सगळ्यात आधी न विचार केला आज की पूजा करते, पण आज कपडा वगैरे चेंज करायचा होता, त्याच्यासाठी ते तसंच राहू दिला आणि म्हटलं पहिले क्लिनिंग करून घेते. तसंही क्लिनिंग केल्यावर जर पूजा केली ना थोडंसं चांगलं वाटते, पण ते ना खूप उशीर होऊन जाते, त्याच्यामुळे आधीच करणं मला तरी बेटर वाटते. पण मग कधी कधी ना थोडं जर देवाचं आपल्याला स्वच्छ वगैरे करायचं असेल तर मग थोडंसं आपलंही काम पहिले आवरून घ्यावं लागते आणि नंतर मग तिथे निवांत आपल्यालाही बसता येते. तर ओटा छान असा माझा रोजचंच असते की असंच असं पुसून घेते मी. तर ना एका ताईची जे कमेंट आली होती, तर ताई मी आज बरणी आणलेली आहे, म्हणजे जेव्हा आज मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर देत आहे तर आपल्या किचनमध्ये बरणी जी आहे ना काचेची, तर चिनी मातीची आणली मी मिठासाठी, ती ॲड झालेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर ना खूप छान मला सजेस्ट करतात माझ्या ताई. तर कोणाला काही जरी माझ्यामध्ये वाईट गुण वाटत असेल किंवा इथे इथे काहीतरी चुकत असेल तर नक्की कमेंट करून आवर्जून सांगा. मला कुठलाच राग वगैरे येत नाही, उलट त्या गोष्टीमध्ये इम्प्रूव्हमेंट होत असते. तर हाती लागल्या ना तिथले जे काही चम्मचचं किंवा ते चाकू वगैरे असते ना ते पण व्यवस्थित करून घेतलं. आणि हे खूप असते इथे ना थोडंसं जास्त घासावं लागते, कारण पाणी जमा असते, पूर्ण उतार भाग असल्यामुळे ओट्यावरचं जेवढं काही खाली पाणी यायचं ना ते तिथे जमा होते आणि प्लस गुंडा आहे ना त्याच्यामुळे तिथे पाणी असतेच, तर ते थोडंसं व्यवस्थित वेगळ्या कपड्याने पुसून घ्यावं लागते सगळा ओटा वगैरे क्लीन झाल्यावर. आणि त्यानंतर तुम्ही बघत आहात की फ्रीज, आता रोजची सवय झाली आहे की ओट्याला लागूनच फ्रीज आहे ना, त्याच्यामुळे फ्रीजही मी पुसतेच पुसते. आणि त्याच्यानंतर तर हे ड्रेसिंग हे माझं पेटंट ठरलेलंच आहे, कितीही वेळ झाला असू द्या, पण इथे जर कपडा मारला नाही ना, कुणी म्हणते लकडा जो आहे त्याला ओला कपडा वगैरे लावायचा नाही, पण आता मी 6 ते 7 वर्ष झालं ओल्या कपड्याने पुसत आहे, पण एवढं काही खराब झालं नाही आहे, ते रेडीमेडच आहे सगळं वगैरे. जे तुम्हाला रॅक्स, टेबल आणि ड्रेसिंग दिसत आहे तो सगळा रेडीमेडच आहे, बनवून वगैरे घेतलेला नाही आहे. पण ओला कपडा मारते लगेच कोरडा पण होऊन जाते ते, तेवढं काही प्रॉब्लेम आलेलं नाही आहे. तर ना व्हिडिओ समोर तर तुम्ही बघालच, पण व्हिडिओला ना तुम्ही बघता पण लाईक करणं विसरून जात आहे. तर प्लीज ताईंनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ खरोखर आवडत असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे ना मला खूप असं मोटिवेशन मिळते आणि एक एनर्जी येते. कारण ना जर कोणी आपल्याला छान म्हणत असेल तर आपल्याला आपोआपच अजून काहीतरी वेगळं करायची ना इच्छा आपल्यामध्ये येऊन जाते. इथे बघू शकता सोफा जो आहे ना तो अशा पद्धतीने काढून पूर्ण झटकून घ्यावं लागते, कारण मुलं इथे बसून ना TV बघत एन्जॉय करतात, पण खराबही तेवढंच करते आणि त्या गोष्टी आपल्याला नीट नेटक्यापणे करून ठेवावं लागते. तर इथूनही ना कागद वगैरे टाकून ठेवला, जर आपण असं उचल घाल केलं नाही ना तर त्या ज्या वस्तू आहेत त्या तशाच राहते आणि मग कुठे काय पडलं हे आपल्याला जेव्हा वेळ पडते तेव्हा मग शोधत राहावं लागते. आता तो कचऱ्यात टाकण्याचा कागद होता म्हणून काही प्रॉब्लेम नव्हता, पण एखादी जर कामाचा कागद असेल, तसं तर कामाचे कागद हे जपूनच ठेवतो, पण कधी कधी मुलांचं सांगता येत नाही. तर अशा जर आपण क्लिनिंग करतो ना त्या गोष्टी खूप अशा हेल्पफुल ठरतात की
डीपली आपण जेव्हा झाडतो ना पूर्णपणे, तर ह्या गोष्टीमुळे ना आपल्या खूप असे जेव्हा घाई गडबडीचे कामं असते ना तेव्हा उपयोगी ठरतात. तर एक माझी इथे वाईट सवय, काम झालं की लाईट बंद करायचा. खरं तर ती सवय जी आहे ती चांगली आहे, पण आता व्हिडिओ शूट चालू आहे आणि मला माहीतच नाही की इथला लाईट जो आहे तो बंद आहे, कारण प्रकाश जो आहे ना आपल्या डोळ्यांनी दिसेल एवढा सफिशियंट असते किचनमध्ये, ऑलमोस्ट लाईटाची वगैरे गरज नसते, पण व्हिडिओ जर शूट करायचा असला तर लाईट लावावं लागते. तर आजच्या दिवस एवढं मॅनेज करा. नेक्स्ट टाईम इथे जेव्हा केव्हा शूट होईल तेव्हा मी ह्या गोष्टी नक्की लक्षात घेईल. तुम्ही इथल्या इथेच बघू शकत असाल की किचनमध्ये अंधार आणि बाहेरच्या साईडला जो पिल्लर दिसत होता येलो येलो, तो पूर्ण छान असा व्हाईट व्हाईट दिसत आहे. तर थोडंसं ना लाईट बंद करून ठेवली होती, त्याच्यामुळे तिथे प्रॉब्लेम आला. सगळं काही झाडत काढलं आणि आता आहे ती बाहेरची वेळ. कितीही सकाळी अंगण झाडलं तरी इतका पालापाचोळा पडत आहे ना सध्या, कारण वरतीच बिलकुल कंपाऊंडला लागूनच ना आंब्याचं झाड आहे आणि आत्ता पतझड चालू आहे. आणि मोहर जो असतो ना आंब्याला येणारा, जो बहर येतो ना आंब्याचा, आंबे लागायच्या आधी, माहीत नाही आता यावर्षी लागते की काय, पण तो ना खूप असा बारीक चुरी जशी असते ना भगरसारखी, तशी ती चुरी पडत आहे पूर्ण अंगणात. त्याच्यामुळे ते पाय पाय घरात खूप येत आहे. इतकं हेक्टेक होते ना आजकाल ह्या गोष्टी. 3 वेळा झाडलं ना अंगण तरी पण चालू ना चालूच असते ते झाडू मारणं. आणि ताईंनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही ना माझे रेग्युलर्स व्ह्युअर्स असेल, माझे रोज व्लॉग बघत असेल तर प्लीज अशा काहीतरी कमेंट करा की ज्याच्यामुळे ना मला काहीतरी डोक्यामध्ये टॉपिक सुचतील. असे यूट्यूबवरनं भरपूर सारे व्हिडिओज आहेत, पण ना टॉपिक आपल्याला जोपर्यंत आपल्याला कोणी सजेस्ट करत नाही ना तोपर्यंत सुचत नाही, अशातला तो भाग होत आहे. रोज रोज तुम्हाला हेही व्हिडिओ बघून मलाही असं वाटत आहे की माझे जे व्ह्युअर्स आहे त्यांना बोर नको व्हायला. तर ना आता सगळी काही झाडझूड झाली. मी इथे बघू शकता दार बंद आहे, तर रिधू ना झोपलेला आहे पाळण्यात, त्याच्यामुळे ती रूम काही शेअर होऊ शकत नाही आहे, कारण तिथे पूर्णपणे शांतता ठेवावं लागते, तेव्हाच कुठं आपलं जे काम आहे ते करून आपल्याला 5-10 मिनिट तरी बसायला मिळते. कारण मग Smitu 12:30ला पाऊणपर्यंत घरी आला की मग तेच चालू असते 2 वाजतापर्यंत, काही कोणीच फ्री होत नाही. आणि मुलं छोटे असले नाही की ह्या गोष्टी चालूच असतात, एकाचं केलं की दुसऱ्यांचं, आणि जेवण खावण होतपर्यंत पूर्ण 2 हे पक्केच वाजतात मला. तर ना इथे मी घेतलेलं आहे आज देवघराचं थोडंसं म्हटलं कपडा वगैरे बदलून घेते, कारण रोज रोज शक्य होत नाही. आणि त्यातल्या त्यात काय झालं इथे ना मेमरी जो आहे स्टोरेज आपला पूर्ण फुल झाला आणि नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो काही शूट झालाच नाही. नंतर सगळी देवपूजा झाल्यावर माझ्या लक्षात आलं. त्यामुळे ना आजचा जो व्लॉग आहे तो एवढा शूट झाला. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.